नमस्कार, shri Swami samarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता या अष्टमीपासून, अष्टमी ते अमावस्या म्हणजे 17 तारीख येत आहे अष्टमीला, अष्टमी ते अमावस्या सुरू होत आहे आषाढी नवरात्र. म्हणजे काय, तर हे आषाढाचे काही दिवसच बाकी आहे आणि आता श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिन्यामध्ये जाता जाता आपल्याला अशा काही सेवा करायच्या आहेत आणि आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घ्यायचे आहे. कारण या नवरात्रामध्ये हे जे आहे आषाढी अष्टमी ते अमावस्येपर्यंत आषाढी नवरात्र असते आणि यामध्ये या दिवसांमध्ये देवी, आपली कुलदेवी किंवा देवी जागृत असते आणि म्हणूनच आपल्याला सेवा करायची आहे. आणि आपल्या जर संसारामध्ये संसार सुखासाठी किंवा आपल्या घरामध्ये कुठले संकटे आले असतील, आलेली संकटे दूर व्हावी यासाठी किंवा आपल्या मुलाबाळांसाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, तर आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला करायची आहे ती दुर्गा सप्तशतीची सेवा. तर दुर्गा सप्तशती तुम्ही 1, 3, 5, 1, 3, 5, 11 किंवा 14 सुद्धा पाठ करू शकता. आणि हा ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती, हा ग्रंथ 700 श्लोकी आहे. तर या ग्रंथाचे पारायण केल्याचे फळ खूप आहे, त्या खूप अगणित याचे फायदे आहेत. तुम्ही नक्की याची सुरुवात करा. तुम्हाला जर शक्य नसेल, जरी तुम्हाला पारायण शक्य नसेल, 1, 3, 5, 7, 11, 14 असे पारायण जरी करणे शक्य नसेल तरी तुम्ही या अध्यायातील हे 9 दिवस दोन दोन या ग्रंथातील दोन दोन अध्याय तरी वाचा. याचा खूप छान फायदा तुम्हाला होणार आहे. आणि त्यानंतर 14 पारायण केल्याचे पुण्य, जर तुम्ही 14 दुर्गा सप्तशतीचे पारायण केले तर तुम्हाला साक्षात नवचंडी याग केल्याचे पुण्य लाभते. नवचंडी याग म्हणजे काय, तर नवचंडी याग हा जर आपल्याला घरात करायचा ठरवला तर याला खर्चसुद्धा खूप असतो आणि त्यासाठी जवळजवळ 3 दिवसाचा कालावधी लागतो आणि खर्चसुद्धा 40 ते 50 हजारच्या दरम्यान होतो. आणि म्हणूनच आपल्याला एवढी सेवा, एवढी मोठी पूजा करणे शक्य होत नाही. सगळ्यांनाच अशी पूजा करणं शक्य होत नाही. म्हणून आपल्याला जर तुम्हाला जमत असेल तर हे 14 पारायण नक्की करा. जर शक्य असेल तर नक्की करा, नसेल तर 2-2 अध्याय तरी वाचा आणि तेही नसेल तर तुम्हाला 5, 7, 11 अशा प्रकारे तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे कालभैरवाष्टकसुद्धा या नवरात्रीत वाचलेले खूप चांगले असते. तुम्हाला जर कुठल्या गोष्टीपासून त्रास होत असेल तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर या 8 दिवसांमध्ये आपली कुलदेवी, आपली आई, आपल्या कुळावर रक्षण ठेवणारी आपली देवी आई ही जागृत असते. तिची जेवढी जास्तीत जास्त सेवा करू त्याचे आपल्याला फळ भेटणार आहे. आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आपल्या कुटुंबात येणारी संकटे किंवा आलेली संकटे दूर व्हावे यासाठी आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबाभोवती एक सुरक्षा कवच निर्माण होते या सेवेमुळे आणि या नवरात्रामध्ये ही सेवा केल्यामुळे. त्यामुळे नक्की करून पहा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री Swami samarth. धन्यवाद.